नमस्कार मित्रांनो. मित्रांनो आज आपली भटकंती आली आहे कर्नाटक राज्यामध्ये. कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या कनकगिरी या एका छोट्याशा गावामध्ये. या छोट्याशा गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुटुंबातील एका व्यक्तीची समाधी आहे आणि त्या समाधीचं दर्शन घ्यायला आपण आलो आहोत. मित्रांनो, ही आहे संभाजी राजांची समाधी. मित्रांनो, संभाजी महाराजांची समाधी म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये वडू तुळापूर इथे असणाऱ्या छत्रपती संभाजी राजांची समाधी ही सगळ्यांना माहिती आहे. मात्र हे संभाजी महाराज कोण? तर मित्रांनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना कदाचित ते माहिती असेल की छत्रपती शिवाजी महाराजांना एक सख्खा मोठा भाऊ देखील होता, म्हणजे शहाजी राजे आणि जिजाबाई यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वी एक अपत्य होतं, एक मोठा मुलगा देखील त्यांना होता आणि ह्या मोठ्या मुलाचं नाव म्हणजे संभाजी. आणि ह्या संभाजी राजांची समाधी बघायला मित्रांनो आज आपण इथे आलो आहोत. शहाजी राजांना मिळालेल्या पुणे सुपे ह्या परगण्याची सर्व काळजी घेण्यासाठी जिजाबाईंसोबत बालशिवाजी हे पुण्याला आले होते आणि संभाजी राजे हे मात्र शहाजी राजांसोबतच इथे आदिलशाही सल्तनतमध्ये काम करत होते. मित्रांनो, हे जे कनकगिरी नावाचं जे गाव आहे, त्या काळी कनकगिरी हे एक महत्त्वाचं ठाणं होतं आणि या ठाण्याचा जो ठाणेदार किंवा किल्लेदार जो असेल त्याचं नाव होतं आपाखान. या आपाखाननी आदिलशाहीच्या विरोधात बगावत केली होती. त्यामुळे या आपाखानला वठणीवर आणण्यासाठी इथे संभाजी राजे आणि संभाजी राजांच्या सोबत अफजल खान या दोघांनी या आपाखानाच्या विरुद्ध मोहीम काढली होती. तर मित्रांनो, बेत असा ठरला होता की संभाजीराजे आधी आपाखानच्या विरोधात युद्धामध्ये सहभागी होणार आणि नंतर अफजल खान आपली जी राखीव फौज आहे ती राखीव फौज घेऊन येणार आणि हे दोघे मिळून संयुक्तरित्या या आपाखानच्या विरोधात ही मोहीम यशस्वी करून दाखवणार, असा बेत ठरला होता. ठरलेल्या सर्व योजनेप्रमाणे संभाजी महाराजांनी सर्वप्रथम हल्ला केला. तर आपाखानचं सैन्य हे तुलनेने जास्त होतं, मात्र भोसले कुळाच्या नेहमीच वाईटावर टपून असलेल्या अफजल खानाने इथे अतिशय उत्तम असा डाव साधला आणि त्यांनी आपलं राखीव सैन्य पाठवलंच नाही आणि त्यांनी केलेल्या ह्या गद्दारीमुळं संभाजी महाराज या युद्धामध्ये पुरते अडकले गेले आणि या युद्धामध्ये संभाजी राजांचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ थोरले संभाजी राजे यांचा युद्धामध्ये मृत्यू झाला आणि ह्या युद्धभूमीच्या जवळच जिथे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले तिथे त्यांची ही समाधी आज आपण बघू शकतो. मित्रांनो, ही समाधी बघितल्यावरती तुमच्या मनात सर्वप्रथम प्रश्न असाच आला असेल की या समाधीचं स्वरूप मुस्लिम समाजाची जी कबर असते त्या कबरीप्रमाणे का आहे? तर मित्रांनो, त्याच्याबद्दल कारण असं सांगितलं जातं की आपल्या भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं होतं त्यावेळेला हैदराबादचा निजाम जो होता त्याचे जे सैन्य होते रजाकार, हे हिंदूंना त्रास देत होते. हिंदूंची बरीचशी स्मारकं, हिंदूंची मंदिरं ते उद्ध्वस्त करत होते. तर त्यावेळी आपल्या गावामध्ये असणाऱ्या आपल्या राजांची, संभाजी राजांची समाधी सुखरूप राहावी त्यामुळे इथल्या स्थानिक हिंदूंनीच त्याला असं एक स्वरूप दिलं होतं जेणेकरून त्या रजाकारांनी याला हात लावू नये अशी एक कथा सांगितली जाते. आणि त्यामुळे आज आपल्याला ही समाधी सुस्थितीत आपण बघू शकतो. तिचं स्वरूप जरी काहीसं वेगळं असलं तरी देखील ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोरल्या बंधूंची, थोरल्या भावाची समाधी आहे.
हे आपण मात्र गृहीत धरलं पाहिजे, याची आपण नोंद घेतली पाहिजे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रापासून बरंच दूर असणार हे कनकगिरी छोटंसं गाव, या गावाला तुम्ही अवश्य भेट द्यावी हीच विनंती आणि या समाधीस्थळाचं दर्शन घ्यावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचीही समाधी आहे. भोसले घराण्यातील एका अतिशय अविख्यात असणाऱ्या व्यक्तीची ही एक अविख्यात असं एक समाधीस्थळ आहे. मित्रांनो, असं म्हणतात की जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या पापाचा घडा भरतो तेव्हा देव त्याला योग्य ते शासन देतोच. मित्रांनो, या अफजल खानाने एकदा शहाजी राजांना देखील शहाजी राजे बेसावध असताना अटक केली होती आणि अटक करून त्यांची हत्तीवरनं दिंड काढून त्यांना विजापुरापर्यंत हा अफजल खान घेऊन आला होता. आणि जेव्हा हाच अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांविरुद्ध आपल्या महाराष्ट्रामध्ये चालून आला त्यावेळी आपल्या भावाच्या मृत्यूचा आणि वडिलांच्या अपमानाचा यथायोग्य बदला छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला. अफजल खानाला योग्य ते शासन केलं, अफजल खानाचा कोथळा फाडला, अफजल खानाचा वध केला असं आपण म्हणू शकतो. अफजल खानाला मारल्यापेक्षा अफजल खानाचा वध केला हे अतिशय योग्य वाक्य ठरेल. मित्रांनो, हा अफजल खान त्याच योग्यतेचा होता आणि शिवाजी महाराजांनी त्याला यथायोग्य शासन केलंच. आणि आधी सांगितल्याप्रमाणे ह्याच अफजल खानाने दगाफटक्याने आपल्या शिवाजी महाराजांचे थोरले बंधू ज्यांना मारलं ते संभाजीराजे यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घ्यायला आपण आलो आहोत. तर मित्रांनो, हीच विनंती तुम्हाला की तुम्ही ह्या जागेला भेट द्या, त्या समाधीस्थळाचं दर्शन अवश्य घ्या. धन्यवाद.